मानवत तालुक्यातील कोल्हा मंडळातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर करा, शेतकऱ्यांची मागणी. परभणी जिल्ह्यासह मानवत तालुक्यातील कोल्हा मंडळात 1 सप्टेंबर आणि 2 सप्टेंबर रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. कोल्हा मंडळातील शेतात 5 ते 8 फुटापर्यंत पाणी साचल्याने हजारो हेक्टर क्षेत्र उद्ध्वस्त झाले आहे. शासनाने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी मानवत तालुक्यातील कोल्हा मंडळातील शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे.
मी नाव सखाराम भिसे, गाव कोल्हा. गावात त्या ह्या पिकायचं एवढं नुकसान झालं पाण्यानं. 2 दिवस सोयाबीन, मूग कोणचंच पीक राहिलं नाही. कापूस इतकं पाणी होतं भयानक, 10 फूट जवळजवळ लेवल कापसात सोयाबीनमध्ये पाण्याचं हे होतं. नुकसान झालंय. शासनानं मदत तात्काळ करावं की सोयाबीन ही पिकं गेलेली, असं सगळ्या शेतकऱ्याचं गावकऱ्याचं म्हणणं ही मागणी आहे.
मी अनंत प्रभाकर मगर, राहणार सावंगी, तालुका मानवत, जिल्हा परभणी. कोल्हा मंडळ येथे एक शनिवारपासून जो पाऊस पडलेला आहे, कमी वेळेत जास्त पाऊस पडलेला आहे आणि शेतामध्ये हे बघा, जे 5 फुटापर्यंत पाणी आहे शेतामध्ये सगळं पूर्ण. कापूस, सोयाबीन, तुरी सगळं, मूग वगैरे सगळं अगदी पाण्यामध्ये सगळं हे जमीनदोस्त झालेलं आहे. त्याला अजिबात पाणी ह्याचं काय म्हणजे ह्याची कापणी पूर्व काही प्रयोग काय करावा म्हणून असं काही त्याचं काही हेच नाही आहे समजा. आणि पशुधन हे बरंच समजा वाहून गेलंय. आमचं नुकसान भरपूर झालंय, जमिनी खरडून गेल्या. तर सरकारनं अशी भरीव अशी मदत समजा द्यावा समजा की तुटपुंजी मदत नको आहे आम्हाला शेतकऱ्याला. हे म्हणजे वर्षाचं आमचं एक तोंडचं एक घास गेलेला आहे समजा की त्याचं समजा या मदतीनं काही हे होणार नाही, पण एक तात्पुरती समजा आमची काहीतरी एक गरज भागावा म्हणून समजा आम्हाला सरकारनं या पूर्व हे करावं समजा, हे करावं आम्ही की पोळ्याचा सण हे समजा अजिबात आम्हाला अजिबात गोड लागलेलं नाहीये.
माझं नाव ज्ञानेश्वर मदनराव धोपटे. आपण आता कोल्हा मंडळमध्ये आहोत. आपण ही आजूबाजूची परिस्थिती बघताय. गेली 2 दिवस 1 ते 2 तारखेला मुसळधार पावसामुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय ते आपण आपल्या डोळ्याने पाहू शकतो. 4 ते 5 फुटापर्यंत जमिनीमध्ये पाणी असल्यामुळं जे हातातोंडाशी आलेलं पीक आहे ते देशोधडीला मिळालंय. पोळ्यासारखा शेतकऱ्यांचा जो आवडता सण आहे त्या पोळ्याची पोळीसुद्धा शेतकऱ्याला गोड लागली नाही. त्याचं कारण एकमेव म्हणजे हे अतिवृष्टीनं झालेलं नुकसान. तर आमच्या सर्व शेतकरी बांधवांकडून मी एकच विनंती करतो की शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत न करता तात्काळ पंचनामे करून सर्व शेतकऱ्यांना भरीव मदत सरकारने केली पाहिजे. हे आमच्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं मी मागणी करतो. धन्यवाद.
माझं नाव महादेव अनिरुद्ध कोले. सध्या आपण कोल्हा मंडळमध्ये आहोत. 1 व 2 तारखेला अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्याच्या तोंडास आलेला घास हा पूर्णपणे गेलेला आहे व शेतामध्ये आज उभं पीक कोणत्याही उभं पीक राहिलेलं नाही आहे. त्यामुळे शासनाने याची दखल घेऊन तात्काळ हेक्टरी 25,000ची मदत शेतकऱ्यांना द्यावी.